पूर्ण ही सेवा जी आहे ती ठाणेकरांना मोफत मिळणार आहे आणि
या सर. ए, त्या साईडला
सेवेसाठी.
हे घे की रे, मागे घे की, घे मागे. हा, मागे घे.
समजूया आपण मॅडमला किशोर हात खाली किशोर.
एक मिनिट साहेब. हा सर.
नवीन जास्त कोणी आले तर
प्रकारे फायदा या अ, ठाणे शहराच्या नागरिकांना याचा होणार आहे?
आपण पाहताय की दिवसेंदिवस दंतचिकित्सा जे अनेक प्रकारचे काही प्रॉब्लेम्स असतात, हजारो रुपये खर्च त्या ट्रीटमेंटवर करावा लागतो. पण महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक असा क्लिनिक विथ इक्विपमेंट या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे गोरगरिबांना सुद्धा त्या ठिकाणी मोफत हे उपचार करून घेता येतील. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने आपण लोकांच्या दारापर्यंत जी दंतचिकित्सा आहे ती आपण करतो. नामवंत डॉक्टर त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये असतात. एक ॲम्ब्युलन्स आपण तयार केलेली आहे, फिरता दवाखाना, झोपडपट्टी असेल वेगवेगळ्या भागामध्ये तो दवाखाना त्या ठिकाणी जातो. लहान मुलांची दंतचिकित्सा, मोठ्यांची, ज्येष्ठ नागरिक दंतचिकित्सा केली जाते. योग्य औषधं दिली जातात, योग्य उपचार केला जातो. महानगरपालिका जास्तीत जास्त गोरगरीब लोकांकरता, जनतेसाठी ही सेवा महानगरपालिकेने आयोजित केलेली आहे.
सर, आरोग्य सेवा जी महापालिकेची होती ही पू- अ, पूर्वी गोंधळलेल्या अवस्थेत होती, मात्र आता प्रसाद पाटील यांच्या अ, मार्फत ही पूर्वपदावर येताना पाहायला मिळते.
हे बघा, महानगरपालिकेची जी काही आरोग्य व्यवस्था कधीही गोंधळलेल्या अवस्थेत नव्हती. ठाणे महानगरपालिका आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे. मग रायगड जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अगदी रत्नागिरीपासून या ठिकाणी पेशंटचा लोड ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवर असतो. सिव्हिल हॉस्पिटलचं काम सुरू आहे आणि मी खेदाने म्हणेल की सिव्हिल हॉस्पिटलचं कामकाज ज्या पद्धतीने चालायला पाहिजे ते त्या लोकांकडनं होत नाही आणि त्यामुळे आमच्या ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवरती हा जास्त बोजा पडतो. त्यामुळे आपल्याला काही छोटे मोठे प्रसंग काही घडतात, परंतु ठाणे महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था, आमचे डॉक्टर्स असतील, आमचा अगदी आया असेल, त्यापासून छोटे कर्मचारी असतील, चांगली सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात.
तर सिव्हिल हॉस्पिटल देखील येत्या लवकर लवकर उघडण्याचा
नवीन हॉस्पिटलची काम सुरू आहे आणि लवकरात लवकर अंतिम टप्प्यात आहे आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सुरू होईल.
सर, नितीन नितीन नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यातली खडाजंगी पाहिली.
हा वार प्रतिवार दिसून येते. भाजप आणि शिवसेनेमध्येच कुठेतरी भिडल्यासारखं चित्र आता आपल्याला पाहायला.
लोक
या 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 ठिकाणी दात दंत चिकित्सा याचं उद्घाटन करायला आपण आलेलो आहोत आणि ही जी काही चिकित्सा आहे तो आपण नंतर करूया.
भाऊ आणि भाईंची लढाई.
तर पुन्हा महापौर आमचाच
सर, पुन्हा एकदा महापौर आमचाच होणार असं गणेश
कोर्टाने निकाल दिलेला आहे एकवीस
होणार असं गणेश
नायकांचं म्हणणं आहे.
तारखेपर्यंत.
नाईकांचं म्हणणं आहे.
गणेश नायकांचं म्हणणं आहे की
सर, कोर्टाने निकाल दिलेला आहे आजच एकवीस तारखेपर्यंत जे आहे हे प्रलंबित राहणार आहे. आता जे निकाल आहेत, निवडणूक आहेत, त्या झाल्यानंतर पुढील.
काय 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 कळलं?
महापालिकेच्या निवडणुका अजून घ्यायच्या की नाही अजून संभ्रमावस्थेत आहे निवडणूक आयोग, कारण निकाल कोर्टाचा अद्याप आलेला नाही.
निवडणूक आयोग त्या संदर्भात निर्णय जाहीर करतील. मी अजून निकाल काही तपासलेला नाहीये की निकाल काय दिलेला आहे मला कल्पना नाही. मी काम का कार्यक्रमात होतो, आल्यानंतर तुम्हाला सविस्तर
सर, घोडबंदरची वाहतूक कोंडी होते, त्यामुळे उद्या अ, मशाल मोर्चा निघणार आहे वाहतूक कोंडीचा.
निवडणूक आलेल्या आहेत, वाहतूक कोंडी होते, परंतु त्याच्यावरती मार्ग काढण्याचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. रस्त्याची कामं सुरू आहेत, लवकरात लवकर ते प्रश्न सुटतील. आता मोर्चा काढणार असतील तर तुम्ही त्यांना त्याच्याबद्दल प्रतिक्रिया विचारले तर बरं होईल.
तर वाहतूक विभागाने अशी माहिती दिली आहे की अठरा ते वीस लाख लोकसंख्या आहे, मात्र साडेसोळा लाख वाहनांची नोंदणी आहे.
नोंदणी वाहनं खूप आहेत हे सुद्धा आपण मान्य करावं लागेल, परंतु लोकांना चांगली सेवा देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर गणेश नाईक म्हणजे लवकर लवकर ठाणे पालघर जिल्ह्यात साफसफाई होणार आहे, कोणी बाप काढू नये.
त्यांचं असं म्हणणं आहे एकोणीसशे नव्वद साली मी महापौरांचा पराभव करून निवडून आलो.
बस बस बस, मागे मागे.
आणि पंच्याण्णवला डबल मतांनी निवडून आले.
मी काय ऐकलं नाही ते काय म्हणाले. इतिहास हा इतिहास असतो.